दादा भैयांसाठी तर आम्ही पळूच, पण तिथून पुढे सुद्धा शिंदे घराण्यातलं कोण आलं तरी एवढे तुमचे माझ्यावर वैयक्तिक उपकार आहेत, कधी सुद्धा अभिषेक पुरवत विसरणार नाही. आणि दादा सांग.
मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित आपणा सर्वांचे श्रद्धास्थान आदरणीय दादा, आदरणीय आप्पा, आदरणीय मोहना, आपल्या सर्वांचे नेते आणि आपल्या मतदारसंघाचे भावी आदरणीय भैयासाहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित दिनकर बापू, बाळासाहेब तात्या, बंडूनाना, मार्केट कमिटीचे संचालक अभिजित भैया, सर्व सर्व गावातील सरपंच आणि आदरणीय दादांच्या वरती आणि भैयांच्या वरती प्रेम करणारे आपण सर्व कार्यकर्ते, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. आता सर्वांनी सांगितल्याप्रमाणे की आपला पक्ष हा आदरणीय दादा आणि आदरणीय भैयासाहेब आहेत. ने आत्ताच नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे आपलं काय दुसऱ्या कोणाकडे काम नाही. आपण आदरणीय मामांचं काम केलं, आदरणीय मामांचा प्रचार केला आणि दुर्दैवानं आपण पराभूत झालो. पण खासदार विरोधात असला म्हणून काय आपलं काम दादाने आणि भैयाने कधी थांबवलं नाही किंवा आपल्याला कुठली अडचण येऊ दिली नाही. अशा भक्कम नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं हे तुमचं आणि आमचं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आदरणीय दादांच्या तब्येतीचा विचार केला तर आज एवढ्या वयामध्ये सुद्धा तब्येत साथ देत नसताना सुद्धा तरुणाला लाजवेल अशा पद्धतीचं काम आदरणीय दादा या ठिकाणी करतायत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आदरणीय भैयासाहेबांची वाटचाल चालू आहे. खऱ्या अर्थानं असं नेतृत्व लाभणं हे तुमचं आणि माझं आपल्या सर्वांचं कर्तृत्व आहे, भाग्य आहे. अशा कर्तृत्वान नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहणं आदरणीय भैयासाहेबांनी आज बेचाळीस गावामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम, त्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम, प्रत्येक कुटुंबाशी नाळ जोडण्याचं काम केलेलं आहे. अशा अशी माणसं आपल्यासाठी नेते म्हणून लागणं हे तुमचं आणि माझं कर्तृत्व एक भाग्य आहे. इलेक्शन येत असतात, जात असतात, पण अशी माणसं असं नेतृत्व जोपासण्याची जबाबदारी ही तुमची माझी आपल्या सर्वांची आहे. आत्ताच अभिषेक पुरवतांनी सांगितल्याप्रमाणे आदरणीय दादा असतील, भैया असतील किंवा अजून कुणी असेल, शिंदे कुटुंबियावर प्रेम करणारी ही बेचाळीस गावातली सर्व मंडळी आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आदरणीय भैयासाहेब आणि दादासाहेब जो आदेश देतील तो तेच काम भविष्यामध्ये आम्ही सर्वजण करू आणि निश्चितपणे एक भैयासाहेबांच्या आणि दादासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे आपली ताकद उभा करण्याची भूमिका घेऊया. अनेक भविष्यामध्ये आदरणीय दादांच्या आणि मामा आदरणीय माध्यमातून आपल्याला करायचे हे सर्व ध्येय धोरण डोळ्यासमोर ठेवून आदरणीय उभं राहणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. निश्चितपणे आपण सर्वजण ही भूमिका पार पाडू हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सरपंच. यानंतर सन्माननीय राहुल काका पूर्वत, माजी पंचायत समिती सदस्य, आपणास विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय राहुल काका पुरवत.
आज माढा लोकसभा मतदारसंघाच्या कार्यकर्त्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय दादा तसेच माढा विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार, युवकांचे हृदयस्थान आदरणीय भैयासाहेब बंडूनाना ढवळे, मोहनाना कोळेकर तसेच सन्मान्य व्यासपीठ. तसं बघितलं तर आज दादा आणि भैयांनी आपल्या बेचाळीस गावावर इतकं मोठं काम केलेलं आहे. दोन हजार नऊ पासून आपल्या भागाचा विकास एवढा विकास झालेला आहे. तसेच आपला जो सगळ्यात महत्त्वाचा ऊसाचा प्रश्न होता तो विजय शुगरच्या माध्यमातून एक्सेस ऊसाचा प्रश्न मार्गी लावून शेतकऱ्यांचं अतिशय कल्याण केलेलं आहे व सर्व ऊसाचे बिल दहा दिवसात होते, तरी इतर विकास कामं हे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या बेचाळीस गावात चालू आहेत. तरी इथून पुढं मी सर्वांना आवाहन करतो की येणाऱ्या लोकसभा निवड निवडणुकीत दादा आणि भैया जे सांगतील तो पक्ष मानून, तो तो आदेश मानून सर्वांनी आपल्या बेचाळीस गावातून जे आपले खासदार आहेत आता निंबाळकर यांना जास्तीत जास्त मताचा लीड द्यावं ही सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर माढा आणि पंढरपूर तालुक्याचे यानंतर सन्माननीय वामनराव माने सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय वामनराव माने सर, माजी सभापती, यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजचा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार बबनदादा शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आपल्या पंढरपूर माढा विभागाचे भावी आमदार युवक नेते रणजितसिंह शिंदे साहेब दादांच्या वरती प्रेम करणारी सर्व मंडळी, माढा लोकसभेचे या ठिकाणी उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आदरणीय रणजित सिंह निंबाळकर साहेब यांचंही आगमन होतंय आणि त्यांच्यासाठी आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करण्यासाठी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावं अशा प्रकारची विनंती करतो. व्यासपीठावरील उपस्थित असलेली सर्व नेते मंडळी, अचानकपणे सर्वांची नावं घेण्यापेक्षा सर्वच नेते मंडळी या बेचाळीस गावामधून निश्चितपणे बबनदादांचं काम त्याचप्रमाणे प्रशांत या माध्यमातून या विभागामध्ये निंबाळकर साहेबांना निश्चितपणे जास्तीत जास्त मताचं लीड होऊन यावर्षी या निवडणुकीमध्ये बेचाळीस गावचा उच्चांक होईल अशा प्रकारचं काम दादांच्या माध्यमातून, रणजित सिंह भैयाच्या माध्यमातून आणि प्रशांत मालक असू द्या किंवा या भागामध्ये कारखानदारीच्या करण्याची क्षमता असणारा कारखाना असू द्या, या कारखान्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर दहा दिवसामध्ये शेतकरी सभासदांना त्याच्या घामाच्या दाम दाम देण्यासाठी दहा दिवसात नव्हे, कधी कधी चार पाच दिवसात सुद्धा ऊसाचं बिल शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करणारा, जास्त देऊन जास्तीचा भाव देणारा प्रशांत मालक मालकांसारखा संस्था उत्कृष्ट चालवणारा नेता सुद्धा त्याच्या पाठीमागे आहे. त्यामुळं पंढरपूर माढा मतदारसंघाच्या बेचाळीस गावाच्या वतीनं निंबाळकर साहेबांना निश्चितपणे गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा भरघोस मतदान होणार आहे. गेल्या वर्षी आमची पंचायत झाली होती, कारण संजय मामा शिंदे बबनदादाच्या विरोधात होते आणि आम्हाला सुद्धा पंचायत पडली, मालक प्रशांत मालक तिकडे होते, आमच्यावरती पाळत होते. पण त्यावेळेस सुद्धा आम्ही निंबाळकर साहेबांना त्यावेळेस सुद्धा लीड दिलं. यावेळेस सुद्धा ही दोन्ही मंडळी आता एकत्र आहेत. दोन्ही ताकदवान कसदार अशा प्रकारचे नेते एकत्र असल्यामुळं निंबाळकर साहेबांना या बेचाळीस गावातून आणि माढा पंढरपूर मतदारसंघातून जी काही बाहेरच्या तालुक्यामध्ये काळजी करण्यासारखं काय वाटत असेल तर त्याची झीज भरून काढून त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त मोठ्या संख्येनं मतदान देण्याची ताकदवान मंडळी आज तुमच्या पाठीमागे आहेत. त्यामुळे तुमचा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. अशा प्रकारची तुम्ही मनाशी खुणगाठ बांधा आणि पुढच्या काळामध्ये बबनदादांच्या माध्यमातून, प्रशांत मालकाच्या माध्यमातून आणि रणजित भैयांच्या माध्यमातून या खासदारकीचा उपयोग या तालुक्यातील सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करा, एवढीच विनंती करतो. सांगण्यासारख्या गोष्टी अनेक आहेत. देशामध्ये बघितलं तर आपण म्हणतोय की मोदी है तो मुमकिन है, मोदींची गॅरंटी आणि त्यात या दोन कर्तव्यदक्ष आमदारांची तुमच्या पाठीमागं गॅरंटी आहे आणि त्यामुळं तुमचा विजय हा निश्चित आहे. निंबाळकर साहेबांना आपण सर्वांनी दादांची हाक असेल, प्रशांत मालकांची हाक असेल आणि रणजित भैयांचा आपल्या सर्वांच्या मध्ये मिसळून कर, काम करण्याची जी कुवत असेल याला आपण पाठिंबा देऊन जास्तीत जास्त मतानं निवडून आणू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर माढा पंढरपूर तालुक्याचे युवक नेते, युवकांचे आशास्थान आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार सन्माननीय रणजित भैया शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बेचाळीस गावातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या लोकसभेच्या निमित्त या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या विभागाचे सन्माननीय खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर, आपल्या विभागाचे आमदार आदरणीय दादा, व्यासपीठावरील थोडासा वेळ जास्त झालेला असल्यामुळं आणि खासदार साहेबांनाही पुढं अजून पंढरपूर तालुक्यात एका ठिकाणी असल्यामुळं सर्व व्यासपीठावरील सन्माननीयांची माफी मागून नाव घेण्याचं टाळतो. उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, या ठिकाणी बेचाळीस गावातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, वेगवेगळ्या कारखान्याचे आजी माजी संचालक, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सरपंच, सदस्य, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे बेचाळीस गावातून आलेले सर्व सन्माननीय कार्यकर्ते, युवक मित्र, पत्रकार, दोन हजार नऊ साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. त्या पुनर्रचनेनंतर आदरणीय दादांना आपण सगळ्यांनी चांगल्या मताधिक्यांनी माढा, पंढरपूर, माळशिरस अशा या नवीन मतदारसंघात त्यावेळी आपण सर्वांनी निवडून दिलं. आपण जो विश्वास सगळ्यांनी टाकला त्या विश्वासाला पात्र राहून आतापर्यंत आदरणीय दादांनी या बेचाळीस गावामध्ये अनेक वेगवेगळी कामं करण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला. मी असं म्हणणार नाही की सगळीच कामं आम्ही केली, परंतु जेवढी करता येतील तेवढी प्रामाणिकपणे आतापर्यंत करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यामध्ये पूर्वी रस्त्याच्या अडचणी होत्या, लाईटच्या अडचणी होत्या, सबस्टेशनच्या अडचणी होत्या. जवळपास नऊ सबस्टेशन आपण दोन हजार नऊ नंतर आपल्या या बेचाळीस गावामध्ये केलेले. त्याचबरोबर जुन्या सबस्टेशनला ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवायचं काम देखील दादांच्या माध्यमातून झालेलं आहे. जवळपास त्यावेळेस साडेसातशे ते नऊशे ट्रान्सफॉर्मर आपण या बेचाळीस गावामध्ये शेतकऱ्यांचे उभा केलेले. आणि हे विजेबरोबर इतरही सगळी कामं, गावगावच्या मंदिरांचे सभा मंडप, मला वाटत नाही एकही गाव कमीत कमी दोन सभा मंडप तरी असतील, कमीत कमी दोन सभा मंडप. अशा पद्धतीनं सगळ्याच गावामध्ये ज्या ज्या सगळ्या लोकांनी सातत्याने जशी मागणी करत त्या त्या पद्धतीनं कुठली पार्टी, गट, तट काही न बघता सातत्याने काम आणि विकास ह्याच्या व्यतिरिक्त कधीही राजकारण केलं. आणि आपणही सगळ्यांनी त्या कामाला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देऊन आतापर्यंत आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी आतापर्यंत साथ दिलेली. आज या भागाचा विकास होत असताना आपल्या भागामध्ये करकमचा कारखाना बंद पडलेला होता, तोही आम्ही विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या माध्यमातून युनिट नंबर दोन त्या ठिकाणी सुरू केला. आणि आज ह्या वर्षी जवळपास सव्वा सहा लाख टन गळीत हे आपल्या करकमच्या युनिट नंबर दोन मध्ये ह्या वर्षी झालेलं आहे.
पूर्वी कारखाना नसताना आमची खरोखर अडचण व्हायची की इकडल्या लोकांना ऊस घालायचा होता विठ्ठलराव शिंदे कारखान्याला, आणि विठ्ठलराव शिंदे कारखान्याला त्यांच्या आणण्यामध्ये माढा तालुक्यामध्ये एक चर्चा असायची किंवा पंढरपूरचा सगळा ऊस इथं गाळतात. आणि खरं तर आपल्या बेचाळीस गावाच्यासाठी म्हणून दादांनी हे कारखाना घेण्याचा निर्णय घेतला. आणि त्या कारखान्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मला आज काही गोष्टी थोड्याशा स्पष्ट करायच्या की बऱ्याचशा त्या बाबतीत सुद्धा अशा चर्चा आहेत की बऱ्याच जणांचे शेअर आणि ऊसाची बिलं राहिलेली, आणि त्या बाबतीत सुद्धा कारखाना विकत घेत असताना बँकेकडनं लिलावाच्या प्रक्रियेमध्ये मालमत्ता घेतली, ती कंपनी घेतली नाही किंवा ती संस्था घेतली नाही, त्या कारखान्याची मालमत्ता विठ्ठलराव शिंदे कारखान्याने घेतली. त्याच्यामुळं ती फक्त मालमत्ता घेतल्यामुळं त्याच्यामध्ये पूर्वीचे जे काही व्यवहार आहेत त्या व्यवहाराचा कुठलाही संबंध नाही. त्याच्यामुळं शेअर्स असतील किंवा ऊसाची बिलं राहिलेली असतील त्या बाबतीत सुद्धा कुणी गैरसमज करून घेऊ नये, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. कारण आतापर्यंत तुम्हाला सगळ्याला माहित आहे दादांचा किंवा आमचा सगळ्यांचा व्यवहार कशा पद्धतीनं आहे, काय लपवून जाकरीत नाही किंवा काय वेगळा असायचं काय कारण, आणि व्यवहार एकदम स्पष्ट आहे. ऊसाची बिलं सुद्धा दर दहा दिवसाला देणारा आपला कारखाना आहे, तुम्ही सगळेजण अनुभवताय. दसवडा पूर्ण झाल्यानंतर पहिल्या दसवड्यात गेलेल्या सुरुवातीच्या शेतकऱ्याला दहाव्या दिवशी मिळते, परंतु शेवटच्या दिवशी जाणाऱ्याला दोन ते तीन दिवसात ऊसाचं बिल मिळते. आणि अशा पद्धतीनं सातत्याने शेतकऱ्याची बाजू आणि सातत्याने शेतकऱ्याला मदत करण्याच्या दृष्टीनं आतापर्यंत आदरणीय दादांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न केला गेला. आज आपल्या भागाचा विकास होत असताना पंढरपूर शहराला जोडणारे सर्वच रस्ते आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी झालेले पाहतोय. आपला सुस्ते रस्ता गेल्या अनेक वर्ष तिरेमार्गे सोलापूरला जाणारा रस्ता अनेक वर्ष राहिलेला होता. मध्यंतरच्या काळात दादांनी त्याला हायब्रिड ॲम्युनिटी मधून निधी मंजूर केला आणि त्या रस्त्याचं काम झालं. परंतु आता त्या रस्त्याला पुन्हा एकदा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता नवीन करण्याच्या दृष्टीनं सुद्धा सरकारने जवळपास दोनशे ते अडीचशे कोटी रुपये मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तोही रस्ता पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचा होणार आहे. हे सांगायचा उद्देश की पंढरपूरकडे जाणारे आपल्या बेचाळीस गावातले जेवढे रस्ते आहेत तेवढे सगळे चांगले करण्याचं काम आतापर्यंत गडकरी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सन्माननीय खासदारांच्या बाबतीमध्ये काही मंडळी थोडंसं जाणीवपूर्वक वेगळ्या पद्धतीनं काही वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून की खासदार आले नाहीत, खासदार गावाकडे आले नाहीत अशा पद्धतीचा थोडासा प्रचार होतोय. परंतु मागच्या ह्या पाच वर्षातली दोन ते अडीच वर्ष आपली करोनामध्ये गेली. त्या करोनामध्ये जवळपास सगळ्या खासदारांचा आणि आमदारांचा निधी हा आरोग्य विभागासाठी वर्ग केलेला होता. एका खासदाराला जवळपास पाच कोटीचा निधी मिळतो. सहा मतदारसंघ विधानसभेचे आणि सहा मतदारसंघात निधी देत असताना त्याच्यामध्ये नाही म्हणलं तरी सगळ्या गावाला शंभर टक्के न्याय देता येतो. आठशे ते नऊशे वाड्या वस्त्यासहित गाव आपल्या माढा लोकसभा मतदारसंघात आहे. सगळ्या ठिकाणी जाणं आणि दोन वर्ष जरी सलग प्रयत्न केला तरी किमान दोन वर्षातनं एखादा राऊंड घ्यायचा झाला तर दोन वर्ष पद्धतीचा एवढा मोठा मतदारसंघ आपला आहे. आणि ह्या बाबतीमध्ये केंद्रीय केंद्रातून केंद्र शासनाकडून रस्त्याची कामं असतील, रेल्वेची कामं असतील व सार्वजनिक मोठ्या पद्धतीचे सार्वजनिक प्रकल्प असतील असे करण्याची जबाबदारी ही सन्माननीय खासदारांची राहते. आणि स्थानिक लेवलचे प्रत्येक गावातले छोटे मोठे प्रश्न सोडवत असताना आदरणीय दादा असतील किंवा आमदारांच्या माध्यमातून प्रयत्न करतो. आज या निमित्ताने मला आवर्जून सांगायचंय की आपला माढा विधानसभा मतदारसंघ, ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये भीमा नदीकाठचा जो भाग आहे तो जर आपल्या कर्नाटक बॉर्डर पर्यंत जर बघितला तर चोवीस कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत आणि चोवीस कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरती हाय लेवल बॅरेजेस जर उद्या करायचे झाले तर आठ बॅरेजेस बसतात आणि पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये कर्नाटक बॉर्डर पासून अलीकडे आठ बॅ चोवीस बंधाऱ्याच्या ठिकाणी आठ बॅरेजेस म्हणजे बंधाऱ्यापेक्षा जास्त पाणी अडलं जाऊ शकतं. आता आचारसंहिता लागायच्या आधी आदरणीय दादांनी सन्माननीय खासदारांनी सीना व भीमा नदीवरती हाय लेवल बॅरेजेस करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे मीटिंग लावलेली होती आणि त्याच्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद देत असताना पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला हे नदीवरचे हाय लेवल बॅरेजेस करणं फार गरजेचं आहे. आज आपण नदीकाठची जर परिस्थिती बघितली तर उद्या सोलापूरची पाण्याची पाईपलाईन झाल्यानंतर सुद्धा आपल्या नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांचं सिंचन नदीच्या पाण्यावर आहे आणि त्या दृष्टीनं पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला हे हाय लेवल काढला करणं गरजेचं आहे आणि त्या खासदार साहेब या ठिकाणी आहेत. आमची ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार साहेब आणि तुमच्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निम्मे बॅरेजेस, त्या आठ बॅरेजेस पैकी निम्मे बॅरेजेस हे माढा मतदारसंघात येतात आणि त्या बाबतीत सुद्धा पुढे जाऊन आपण या बॅरेजेससाठी प्रयत्न करून निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून आमच्या नदी बाबतीमध्ये सुद्धा पाण्याच्या अडचण सोडवण्या मागच्या अनेक दिवसापासून दोन तास होती. परवा आम्ही माढा तालुक्यात विनंती केली, फोन केला की पिकं तरी जगतील, एक एक तरी पाणी किमान महिनाभर पुढे जाईल, अशा त्याला फार. मग ताबडतोब आम्ही सगळ्यांनीच खासदार साहेबांनी दादांनी निर्णय घेतला की बाबा मुंबईला आपण ह्या बाबतीत मीटिंग लावली पाहिजे. आणि परवा दिवशी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे या बाबतीतची मीटिंग झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्ही सगळ्यांनी ठिकाणी खासदार साहेबांनी, दादांनी आणि मामा होते आणि अजून बाकीचे आमदार लोक होते, त्या सगळ्यांनीच विनंती केली की बाबा नदीकाठची लाईट पूर्ववत करण्यासाठी आपण जिल्हाधिकारी साहेबांना सांगावं, कारण शेवटी हे पाणी टिकणार नाही, पिकं तर जम जातील आणि पाणी मिळणार नाही, अशा पद्धती राहील तर निदान सगळंच अडचणीत येईल. आणि म्हणून ताबडतोब तशा पद्धतीच्या सूचना दिल्या आणि मला वाटतंय आज का कालपासून सगळी आपली नदीकाठची लाईट सहा तास काय निर्णय झाला आणि सहा तास लाईट आपली चालू झालेली आहे. अजूनही नवीन मागण्या बाबतीत सुद्धा आचारसंहिता झाल्यावर अजून पहिल्या टप्प्यात कोटी आणि आता तीन साडेतीन कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला. आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये चिंचणी देगाई निधी मंजूर करून दिला. जनसुविधा नागरी सुविधेतनं ज्या ज्या पद्धतीनं आपल्या ज्या ज्या गावातल्या मागण्या होत्या त्या त्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला. पंच्याण्णव पाच मधनं जवळपास पंधरा कोटी निधी आपल्या माढा विधानसभा मतदारसंघात मंजूर केला, त्यातून प्रयत्न केला. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या माढा मतदारसंघामध्ये बंधाऱ्याच्या टेलला असणारी गावं म्हणजे सुस्ते आणि आलेगाव खुर्द माढा तालुक्यात.
आणि गेल्या पाच वर्षापासून दादांचा सातत्याने प्रयत्न होता की ह्या गावांना बंधारा भरल्यानंतर पंधरा दिवसात पाणी निघून जात आहे, जे शेवटला राहते त्या शेतकऱ्याला पाणी पुरत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी नदीमध्ये बुडीत बंधारा झाला पाहिजे आणि तो बुडीत बंधारा करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला. आता आचारसंहितेच्या आधी डीपीसीतून सुस्ते आणि आलेगावसाठी पाच पाच कोटी रुपये निधी दादांनी मंजूर करून ते जलसंपदा विभागाकडनं नदी ते ताब्यात असल्यामुळं एनओसी मिळवायची होती, त्या एनओसी साठी सुद्धा प्रस्ताव दिला आणि मला खात्री आहे की आपल्या पुढच्या येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये ती एनओसी सुद्धा मिळून जाईल. आणि हे पाच कोटी रुपयाचा जे दोन्ही गावांना निधी दिलाय बुडीत बंधाऱ्यासाठी तोही बंधारे आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्यासाठी कुठल्याही पद्धतीची अडचण राहणार नाही, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. आज कॅनलच्या जाधववाडीतल्या कॅनलवरच्या लोखंडी ब्रिजची या ठिकाणी मागणी आहे, त्या बाबतीत सुद्धा येणाऱ्या या आचारसंहिता संपल्यावर आपण इरिगेशन विभागाकडनं मुलांची शाळेत जाण्यासाठी गैरसोय आहे, त्याचबरोबर अनेक गावात अजून अनेक प्रश्न आहेत, तेही आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये सोडवायचे. आपण सर्वांनी आतापर्यंत सातत्याने ज्या ज्या वेळेस प्रयत्न केला त्या त्या सातत्याने आम्ही ज्या ज्या वेळेस हाक देऊ त्या त्यावेळेस आपण सगळेजण आमच्या पाठीशी विश्वासाने उभा राहिला, त्याबद्दल मी सर्वांचा आपल्या मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा विषय आपल्या समोर सांगणं गरजेचं आहे, ते म्हणजे सन्माननीय खासदारांनी त्यांची महत्वाकांक्षी योजना म्हणून सातत्याने गेल्या पाच वर्षामध्ये त्यांचा प्रयत्न चाललेला होता की कृष्णा आणि कोयनेचं पाणी उजनी धरणात आलं पाहिजे. पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पाण्याची खरोखर टंचाई भासणार आहे. सगळ्या जिल्ह्यातल्या योजना सगळ्या कार्यान्वित येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये झाल्यानंतर आपल्याला पाण्याचे टंचाई साथ येताना जुलै नंतर पाणी यायला चालू, परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कृष्णेला जून मध्ये प्रशासनाच्या एखादी पाळी तरी या निमित्ताने वाढवून मिळावी आणि त्याचबरोबर बॅरेजेस झाले तर नदीवरचा जो पाण्याचा धरणाचा ताण आहे तोही कमी होऊन आम्हाला कॅनलवाल्यांनाही सगळ्यांना एखादं रोटेशन जादाचं मिळू शकतंय. आणि त्या दृष्टीनं मेन वर्षभर पाणी राहतंय खासदार साहेब, फक्त जून मध्ये आम्हाला नेमकं पाण्याची टंचाई भासतील, पावसाळा नेमका जुलैच्या पुढे सोलापूर जिल्ह्यात सुरू होतो आणि नेमकं त्या पिरियड मधल्या आम्हाला पाण्याच्या रोटेशनची कमतरता भासती. आणि ह्या फ्लड डायव्हर्जन योजनेमुळं जर आम्हाला तिकडून पाणी आलं तर निश्चितपणाने आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. आणि आपण पुढच्या कालावधीमध्ये अधिक जोमाने प्रयत्न करून
हे काम मार्गी लावावं एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण बेचाळीस गावातून या ठिकाणी छोट्याशा निरोपावरून या ठिकाणी आला. आतापर्यंत सातत्याने आपण सर्वांनी आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून साथ दिलेली आहे आणि ह्यावेळी वेळेस आपण सर्वांनी येणाऱ्या लोकसभेमध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सन्माननीय खासदार साहेबांना हे आपले महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांनाही आपण चांगल्या पद्धतीच्या मताधिक्याने निवडून द्यावं एवढीच आपल्याला या निमित्ताने विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैयासाहेब. यानंतर जिल्ह्याचे नेते आणि माढा तालुक्याचे भाग्य विधाते, हरित धोरण औद्योगिक क्रांतीचे प्रणेते, लोकप्रिय विकासप्रिय विकासरत्न आमदार बबनदादा शिंदे साहेब, संस्थापक चेअरमन विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना यांना विनंती करतो की ते मनोगत व्यक्त करा.
आजच्या आपल्या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आपल्या विभागाचे खासदार रणजितदादा निंबाळकर, स्टेजवरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व आलेले गावोगावचे कार्यकर्ते, आता ह्या वर्षीचा जो आपला प्रयत्न आहे तो मतं का द्यायची, बऱ्याच ठिकाणी बोललं जातं.